जर यूट्यूबवर स्टॉक मार्केटची सगळी माहिती फ्रीमध्ये उपलब्ध आहे, तर मग ट्रेडिंग शिकणं इतकं अवघड का वाटतं? तुम्ही सगळं शिकूनही ट्रेडिंगमध्ये काहीच परिणाम का मिळवू शकत नाही? कारण जर आपण वास्तवात पाहिलं तर प्राईस ॲक्शनचे lectures, trend line, candlestick, smart money concept हे सगळं काही जरी शिकायची इच्छा असेल तर तुम्हाला फ्री आउट ऑफ कॉस्ट मिळतं. पण तरीही असं का होतं की एखादा माणूस अगदी सो साध्या पद्धतीने ट्रेड करून पैसे कमावतो आणि तुम्हाला इतकं सगळं माहीत असूनही तुमच्या ट्रेडिंगमधून पैसे मिळत नाहीत? याचं सर्वात मोठं कारण आणि ते कसं सुधारता येईल हे आपण आजच्या लेक्चरमध्ये शिकणार आहोत. नमस्कार ट्रेडर्स अँड इन्व्हेस्टर्स, मी आहे आदिती. स्वागत आहे तुमचं सेकंड स्माईल बुक समरी चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळतात motivational book summary, stock market tips आणि सक्सेस स्टोरीज. तर व्हिडिओला पुढे सुरू करण्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन बटन नक्की दाबा. तर ट्रेडर्स, ट्रेडिंगमध्ये सगळं शिकूनही जर तुम्ही प्रॉफिट करत नसाल तर त्याचं खरंच कारण आहे ट्रेडिंग सायकॉलॉजी. आता बरेच लोक म्हणतात की हे काही महत्त्वाचं नाही, जर काही लोक म्हणतात की हेच सगळं सगळ्यात महत्त्वाचं आहे. माझ्या मते जेव्हा सगळी माहिती फ्रीमध्ये उपलब्ध आहे, सगळ्यांना सगळं कळतं, तरीसुद्धा लोक पैसे कमवू शकत नाहीत. त्याचं एकच कारण आहे, तुमचं विचार करण्याचं तंत्र. आता सोप्या भाषेत सांगायचं तर हाच मुद्दा खरोखर महत्त्वाचा आहे. पुढे बघूया. आता विचार करण्याचा तंत्राचा अर्थ काय, म्हणजे जेव्हा तुम्ही एखाद्या ट्रेडमध्ये असता तेव्हा तुम्ही कसं विचार करता ही गोष्ट ट्रेडिंगमध्ये ऐंशी टक्के महत्त्वाची असते. आणि जर तुम्हाला पाच सहा वर्षांचा अनुभव असेल तर ही गोष्ट नव्याण्णव टक्के महत्त्वाची होते, कारण आता तुम्ही पुरेसं चार्ट टाईम दिला आहे, सगळं शिकला आहात, नुकसानही अनुभवलं आहे, पैसाही गमावला आहात. म्हणून आता तुम्हाला अडवणारी एकमेव गोष्ट म्हणजे तुमचं विचार करण्याचं तंत्र, ज्याला लोक ट्रेडिंग सायकॉलॉजी म्हणतात. माझ्या दृष्टिकोनातून it is just how you think when you are into a trade. साधारणपणे प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते. एका बिगनर ट्रेडरसाठी गोष्टी वेगळ्या असतात. त्याला अजून price action, stop loss action, forex market या सगळ्या बेसिक गोष्टी कळलेल्या नसतात. म्हणून जर मी त्याला सांगितलं की ट्रेडिंग ऐंशी नव्वद टक्के सायकॉलॉजी आहे तर त्याला ते लगेच समजणार नाही, कारण ट्रेडिंग सायकॉलॉजी ही एक अशी गोष्ट आहे जी कोणीही एका दिवसात शिकवू शकत नाही, जी शिकण्यासाठी तुम्हाला त्याच गोष्टी पुन्हा पुन्हा शिस्तीत कराव्या लागतात, तेव्हा हळूहळू सुधारणा होते. ट्रेडर्स, एका बिगनरसाठी पन्नास टक्के लक्ष बेसिक्सवर, पन्नास टक्के सायकॉलॉजीवर असावं. ज्याला दोन तीन वर्षाचा अनुभव आहे त्याच्यासाठी ऐंशी टक्के सायकॉलॉजी आणि वीस टक्के बेसिक्स महत्त्वाचं आहे. आणि ज्याला सहा सात वर्ष झाली आहेत त्याच्यासाठी नव्याण्णव टक्के यश हे माइंडसेटवर अवलंबून. तर आता तुम्हाला कळलं की सगळं येऊनही तुम्ही यशस्वी का होत नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे how you think, तुमचा विचार करण्याचा दृष्टिकोन.
आता how you think म्हणजे नक्की काय? जर तुम्ही त्याचं विश्लेषण केलं तर तो एक असा झाडासारखा विषय आहे ज्याच्या अनेक फांद्या आहेत आणि त्या प्रत्येक फांदीमध्ये इमोशन्स आणि थॉट्स सामावलेले आहेत. आता काही गोष्टी आपण इन जनरल समजून घेऊ ज्या बहुतांश ट्रेडर्समध्ये घडतात. जेव्हा तुम्ही एखाद्या ट्रेडमध्ये असता त्या क्षणी तुम्ही भीतीत आहात का की न्यूट्रल हे सर्वात आधी समजून घ्यायचं असतं. ट्रेडिंगमध्ये पहिला आणि सर्वात सामान्य इमोशन म्हणजे फिअर. भीती कधी निर्माण होते? जर आपण मानवी स्वभाव पाहिला तर प्रत्येक माणसाला पैसे गमावण्याची भीती असते. तो बिझनेसमॅन असो किंवा अंबानींसारखा श्रीमंत असो, कोणीही पैसे गमवायला तयार नसतो. हे मानवी मनाच्या विरुद्ध आहे. पण जसेच तुम्ही ट्रेडमध्ये प्रवेश करता तिथे लॉस होणे अनिवार्य आहे. तुम्हाला काही वेळा नुकसान होणारच. हा पहिला एक्सेप्टन्स तुम्हाला आतून आणावा लागतो. आता बघा, हे सगळं व्यक्तीनुसार बदलतं. जर कोणाकडे एक लाख रुपयेचं कॅपिटल आहे आणि मी त्याला सांगितलं की तुला साठ हजारचा लॉस घ्यावा लागेल, तर तो घाबरेल, त्याला फिअर येईल. पण जर त्याला मी सांगितलं की फक्त एक दोन हजारचा लॉस, तर तो म्हणेल ठीक आहे, एवढं मी सहन करू शकतो. म्हणजेच हे पर्सन टू पर्सन डिफर होतं. काही लोकांची इन्कम खूप जास्त असते, त्यांच्यासाठी एक लाख काही मोठी नाही, पण म्हणून ते पन्नास हजारचा लॉसही आरामात स्वीकारतात. तर काहींसाठी एक लाखच त्यांची पूर्ण पुंजी असते, त्यांना दोन हजारचा लॉस जरी झाला तरी घबराट येते. हा सगळा उदाहरण म्हणजे हे समजण्यासाठी आहे की फिअर ही एक डायनॅमिक गोष्ट आहे. जर आपण हे थोडक्यात समजून घ्यायचं म्हटलं तर जर तुम्ही जितका रिस्क घेत आहात तो तुमच्या मेंटल एक्सेप्टन्सपेक्षा जास्त आहे, तर तुम्हाला भीती नक्कीच वाटेल आणि ती भीती कमी करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे रिस्क कमी ठेवणे. हे बोलायला खूप सोपं आहे, ऐकायलाही सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात इम्प्लिमेंट करायला मात्र खूप अवघड आहे. का बरं असं होतं? कारण फिअरसोबत अजून एक कारण जोडलेलं असतं, ते म्हणजे प्रॉफिटची अपेक्षा. उदाहरणार्थ, जर तुम्ही एक लाखाच्या कॅपिटलने ट्रेड करत आहात आणि फक्त एक हजारचा रिस्क घेत आहात आणि समजा तुम्हाला वन is to फोरचा रेशो मिळालं, म्हणजे एक हजारच्या बदल्यात चार हजारचा प्रॉफिट झाला. आता चार हजार तुम्हाला खूप कमी वाटेल, मग तुम्हाला वाटेल की इथं तरी पैसे कमावणं खूपच सोपं आहे. पण पुन्हा इथेच तोच मुद्दा आहे. काहींसाठी चार हजार ही मोठी रक्कम असते तर काहींसाठी काहीच नसतं. हे सगळं पर्स्पेक्टिव्ह आणि माइंडसेटवर अवलंबून असतं. साधारणपणे जर कोणी एक लाखाची कॅपिटल वापरून ट्रेड करत असेल तर त्याचं विचार करण्याचं तंत्र, त्याच्या भावनांचं संतुलन आणि जोखीम स्वीकारण्याची क्षमता हीच गोष्ट ठरवते की तो यशस्वी होईल की नाही. समजा एखाद्याने एक हजारचा रिस्क घेऊन चार हजार कमावले तर त्याला लगेच वाटेल, यार हे खूप कमी आहे. तो लगेच विचार करेल, जर मी एक हजारऐवजी दहा हजारचा रिस्क घेतला असता तर चाळीस हजारचा प्रॉफिट झाला असता.
आणि ही गणितं प्रत्येक ट्रेडरच्या डोक्यात चालत असतात. यालाच आपण ग्रीड म्हणतो. जसेच ग्रीड येतो त्याच्या मागोमाग भीती येतेच. म्हणूनच हे सगळं इतकं गुंतागुंतीचं आणि कठीण होतं, कारण तुम्ही एका भावनेत अडकता आणि तीच भावना पुढची भावना घेऊन येते. म्हणजेच तुम्ही एक इमोशन सांभाळायला जाता आणि त्या मागोमाग दुसरा इमोशन लपलेला असतो. हा सायकल असाच चालू राहतो. आता बघा, जर तुम्ही मोठा रिस्क घेतला नाही तर मोठा प्रॉफिट होणार नाही, पण मोठा प्रॉफिट सगळ्यांनाच हवा असतो. आणि जसेच तुम्ही मोठा रिस्क घेता तसेच तुम्हाला पैसे गमावण्याची भीती वाटू लागते आणि हीच गोष्ट लाईव्ह ट्रेडर्समध्ये सर्वात मोठी ब्लंडर ठरते. या गोष्टी खूप साऱ्या पुस्तकात लिहिलेल्या आहेत, पण या जेव्हा तुम्ही प्रत्यक्षात ट्रेड करता तेव्हाच त्या प्रत्यक्षात तुम्हाला दिसू लागतात. जेव्हा आपण आपलं पूर्ण कॅपिटल गमावतो तेव्हा आपण स्वतःला स्वीकारतो, चूक नेमकी कुठे झाली. पण इथेच दुसरी मोठी चूक होते, आपण नुकसान झाल्यानंतर थांबून विचार करत नाही, ही चूक नेमकी आपण केली का. त्याऐवजी आपण पुन्हा पैसे जमवायला धावतो, जेणेकरून तो लॉस लवकर रिकवर करता येईल. पण खरं शिकणं म्हणजे थांबून स्वतःला ओळखणं की आपण सध्या कोणत्या स्टेजमध्ये आहोत. जर तुम्हाला दोन तीन वर्ष झाली असतील, थोडे फार प्रॉफिट्स झाले असतील, तर ओव्हरऑल लॉस चालू असेल तर तुम्ही इंटरमिडिएट स्टेजमध्ये आहात. इथे सत्तर ऐंशी टक्के फोकस सायकॉलॉजीवर आणि उरलेले वीस टक्के स्ट्रॅटेजी, टेक्निकल्स आणि रूल्स फॉलो करणं यावर ठेवा. आणि जर तुम्हाला सहा सात वर्षांचा अनुभव आहे आणि तुम्ही हजारो, लाखो, कदाचित कोटी रुपयेही गमावले आहेत, तरीसुद्धा सतत प्रॉफिट होत नाही, तर तुम्ही ॲडव्हान्स स्टेजमध्ये आहात. इथे तुमचं नव्याण्णव टक्के लक्ष फक्त आणि फक्त ट्रेडिंग सायकॉलॉजीवर असायला हवं, कारण तुम्ही जे काही शिकायचं होतं, चार्ट्स, टेक्निकल स्ट्रॅटेजीज, हे सगळं तुम्ही गेल्या काही वर्षात शिकलेले आहात. आता उरलेलं फक्त एकच आहे, मन कसं चालतं ते समजून घेणं. आणि ह्याच मनात दोन भावना असतात, फिअर आणि ग्रीड. जर आपण फक्त फिअर ह्या एका इमोशनचं विश्लेषण केलं तर त्यातून चार पाच वेगवेगळे प्रकार बाहेर पडतात, जे आपण पुढे पाहू शकतो. पण सध्या एवढं समजून घ्या की तुम्ही जर एका भावनेशी सामना करत असाल तर तुमची दुसरी भावना मागे उभीच असते. समजा तुम्ही ठरवलं मी आता माझी भीती कंट्रोल करतो, तर पहिली गोष्ट जी बहुतांश लोक करतात ती म्हणजे चल मी माझा रिस्क खूप कमी ठेवतो. आता जर तुम्ही रिस्क कमी ठेवला तर लगेच लोभ मनावर हावी होतो. इतक्या कमी रिस्कमध्ये काय होणार, माझे पैसे तर काही वाढतच नाहीत. म्हणजे जर तुम्ही भीती कंट्रोल करण्याचा प्रयत्न कराल तर लोभ तुम्हाला पकडेल. आणि मग काय होतं, तुम्ही काही दिवस व्यवस्थित ट्रेड करता, कारण तुम्ही नुकताच व्हिडिओ पाहिलाय म्हणून मन शांत असतं.
मग आपण म्हणतो, आता थोडं रिस्क घेऊ घ्यायलाच हवी. आणि जसजसा तुम्ही मोठा रिस्क घेता तसतशी तुमची भीती जबरदस्तपणे परत येते. कारण खरं सांगायचं तर कोणीही आपले पैसे कमवायला तयार नसतं. आता समजा तुम्ही जर कसं तरी दोन्ही भीती आणि लोभ थोडंसं कंट्रोल करण्यात यशस्वी झाला. तुम्ही ठरवलं, मी कमी रिस्कवर काम करीन. तुम्ही तुमच्या मनाला समजवलं, मला लालच करायची नाही, मला पटकन श्रीमंत व्हायचं नाही, हळूहळू स्थिर पद्धतीने पुढे जायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं नियम ठेवलात, मला मार्केटमध्ये टिकून राहायचं आहे, लॉस नाही करायचा, पैसे मी हळूहळूच कमवीन. आणि तुम्ही थोडं या दोन्ही गोष्टी कंट्रोल करता. तसंच आणखी एक नवीन आव्हान उभं राहतं, ते म्हणजे FOMO, fear of missing out, काहीतरी चुकण्याची भीती. मग आता तुम्ही चार्ट समोर बसलेले असता आणि तुम्ही पाहत असता, तुम्ही ठरवलेलं होतं एक हजारचा रिस्क घेऊन वन एस टू थ्री रेशोचा ट्रेड घ्यायचा. ट्रेड तुमच्या फेवरमध्ये गेला आहे, तीन हजारचा प्रॉफिट झाला आहे. पण तुम्ही पाहता मार्केट अजून वर जातं आहे, one is to four, one is to five, one is to six. तुम्ही डोकं पकडता, अरे बापरे, वन is to एटपर्यंत गेला. आणि आतून तुमचं मन म्हणतं, आता मला हा ट्रेड पकडायलाच हवा, मी तो मिस करणार नाही. पण खरं काय होतंय माहिती आहे का? हा जो कॅच करण्याचा प्रयत्न आहे ना, तो तुम्ही करत नाही, तो पुन्हा ग्रीड करवतो. आणि मग तुम्ही परत त्याच जुन्या चक्रात अडकता, जिथे भीती, लोभ आणि मिसिंग आउट या तीन भावनांचा खेळ सुरू राहतो. ट्रेडर्स, याच त्या तीन गोष्टी आहेत ज्या मला स्वतःच्या अनुभवातून खरंच समजल्या आहेत. पण आजच्या या भागात मुख्य संदेश असाच आहे की हीच ती तीन कारणं आहेत ज्यामुळे तुम्ही मार्केटमध्ये सातत्याने पैसे कमवू शकता. कारण हेच माझ्याबरोबरही झालं होतं. आज मी ज्या स्तरावर आहे, माझं एक ट्रेडिंग चॅनल आहे जिथे मी लाईव्ह ॲनालिसिस आणि लाईव्ह ट्रेडिंग करते. आजच्या मार्केटबद्दल बोलायचं झालं तर मी जिथून शॉर्ट प्लॅन केला होता मार्केट तिथून खाली गेली, जिथून लाँग प्लॅन केला होता मार्केट तिथून वर गेलं. माझे स्टुडंट्स होते ज्यांनी पैसे ग कमावले. यूट्यूबवर जे लोक लाईव्ह पाहत होते त्यांनी स्वतःच्या प्लॅनबरोबर प्रॉफिट घेतला. मी माझा ट्रेड प्लॅन केला, पण माझं स्टॉपलॉस हिट झालं आणि मजेशीर म्हणजे माझं स्टॉपलॉस हिट झाल्यावरच मार्केट खाली गेलं. मग पुढचा ट्रेड घ्यायचा विचार केला, पण रिस्क रिवॉर्ड योग्य नव्हतं म्हणून मी एंटर केलं नाही. परिणाम, आजचा दिवस लॉसमध्ये गेला, पण तरीही मी पूर्णपणे शांत आणि समाधानी आहे, कारण मला माहिती आहे हा फक्त एक वाईट दिवस होता बस. कालच्या दिवसाचं बघा, काल मी एक माझ्या प्लॅनवर ठाम राहिलो. एक हजारचा रिस्क घेतला आणि वन is to three म्हणजे तीन हजारचा प्रॉफिट मिळाला. आज पुन्हा एक हजारचा लॉस झाला तरी मी अजूनही नेट प्रॉफिटमध्येच आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे no fear, no लोभ अँड नो फोमो. कारण मला नीट कळलं आहे या भावना दीर्घकाळात तुमच्या परिणामांवर किती प्रभाव टाकतात. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही एखाद्या ट्रेडमध्ये असाल तेव्हा स्वतःला विचारायचं, मी सध्या काय विचार करतोय, माझ्या आत कोणती भावना चालू आहे. आणि जसं तुम्ही या तीन गोष्टींकडे लक्ष द्यायला सुरुवात कराल तसं तुम्हाला खऱ्या अर्थाने मार्केटमध्ये पैसे कमवता येतील. हाच आजचा लेसन होता. मला आशा आहे की तुम्हाला हा लेक्चर खूप आवडला असेल. पुढच्या लेक्चरमध्ये आपण फक्त फिअर म्हणजेच भीती या विषयावर खोलात जाणार आहोत. Thanks for watching. Stay fit, stay healthy.